माढा तालुक्यातील बारलोणी येथे सालाबादप्रमाणे संत शिरोमणी रोहिदास महाराजांची सप्ताह दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कीर्तन सेवा सुरू करण्यात आली. त्यावेळी हरिभक्त परायण नवनाथ डिरंगे महाराज, हरिभक्त परायण सुनीताताई अडसूळ महाराज, हरिभक्त परायण ज्योतिताई काळे महाराज, हरिभक्त परायण झानपुरे महाराज यांचा दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुश्राव्य असं कीर्तन संपन्न करण्यात आलं. संत शिरोमणी रोहिदास महाराज मित्रमंडळाच्या वतीनं कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांना श्रीफळ हार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बारलोणी गावचे व्यंकटेश नाना पाटील यांच्या हस्ते संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचं पूजन व आरती करून कार्यक्रम संपन्न करण्यात आला. संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या जयंतीस आलेल्या मान्यवरांचे आभार मानण्यात आले. संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या जयंतीला आलेल्या मान्यवरांचा आभार मानण्यात आला. संत शिरोमणी रोहिदास महाराज मित्रमंडळाचे अध्यक्ष श्रीराम बाबासाहेब शेलार, उपाध्यक्ष सचिन भीमराव शेलार, धनाजी शेलार, सचिव रोहन कांबळे, खजिनदार बाळू भोसले, कार्यवाहक बालाजी विठ्ठल गायकवाड, सदाशिव शेलार, रुपेश शेलार, सुकुमार शेलार, शिवाजी भोसले, संतोष शेलार, अमोल शेलार, धनाजी परशुराम शेलार, विजय भोसले, संतोष नवले, सागर गायकवाड, रोहन कांबळे, संजय गुंजाळ, पृथ्वीराज पाटील, रवी सुसलाते आदी कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.